नमस्कार. यंदाच्या उन्हाळ्यात एप्रिल ते जून गोव्यासह देशाच्या बहुतांशी भागात कमाल तापमान सरासरीपेक्षा अधिक राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र व गोव्यात उन्हाळा अनेक तापदायक ठरणार असून तीव्र उष्ण लाटा येण्याचा इशारा हवामान विभागाने दिलाय. उन्हाळा हंगामातील एप्रिल ते जून तापमानाचा अंदाज सोमवारी हवामान विभागाचे महासंचालक डॉक्टर मृत्युंजय महापात्रा यांनी जाहीर केला. यावेळी पृथ्वी विज्ञान मंत्रालय आणि अन्न प्रक्रिया विभागाचे मंत्री किरेन रिजिजू, राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन विभागाचे प्रमुख कमल किशोर उपस्थित होते. यंदाच्या उन्हाळ्यात एप्रिल ते जून देशाच्या बहुतांशी भागात सरासरीपेक्षा अधिक तापमान राहण्याची शक्यता अधिक आहे. पूर्व भारत आणि पूर्वोत्तर राज्यासह वायव्य भारतात मात्र कमाल तापमान सरासरी ते सरासरीपेक्षा कमी राहणार आहे. देशाच्या बहुतांश भागात किमान तापमान देखील सरासरीच्या वरच राहण्याची शक्यता अधिक आहे. दक्षिण द्वीपकल्प, मध्य पूर्व आणि वायव्य भारतामध्ये उष्णतेच्या लाटा येण्याची शक्यता आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.